शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलीच बातमी निघते, यावर्षी दहा दिवस आधीच मान्सून दाखल होणार, शेतकऱ्यांना मोठा दिलासा. पुढली मोठी बातमी निघते, खरीप हंगामात अन्नधान्य उत्पादन वाढीचं उद्दिष्ट, खतांचा पुरेसा साठा, केंद्रीय कृषी मंत्रालयाचा दावा. पुढले मोठे बातमी निघते, पुढील चार दिवस वादळी पावसाचे, राज्यातील सर्वच जिल्ह्यांमध्ये वादळी पावसाचा इशारा, हवामान विभागाचा अंदाज. पुढले मोठे बातमी निघते, शेतकऱ्यांना बियाणे, कीटकनाशके योग्य दरात उपलब्ध करून द्या, विरोधकांची राज्य सरकारकडे मागणी. पुढली मोठी बातमी निघते, गोळ्या घातल्या तरीही आम्ही शक्तीपीठ महामार्ग होऊ देणार नाही, शेतकऱ्यांचा सरकारला स्पष्ट इशारा. पुढल्या मोठ्या बातमी निघता, सोलापूरमधून पीक विमा कंपनीकडून टटपुंजी रक्कम जमा, शेतकरी वर्गात नाराजी. पुढली मोठ्या बातमी निघते, अवकाळी पावसामुळे जालन्यातील पिके मातीमोल, तातडीनं पंचनामे करण्याचे आदेश. पुढली मोठ्या बातमी निघते, मोहाडी तालुक्यात अवकाळी पाऊस, तरीही प्रशासन म्हणते नुकसानच नाही, शेतकरी चिंतेत. पुढले मोठ्या बातमी निघता, शेतजमिनीपोटी मिळालेल्या भरपाईच्या रकमेत मुलीचाही समान वाटा, उच्च न्यायालयाचा मोठा निर्णय. पुढल्या मोठ्या बातमी निघता, सिल्लोड तालुक्यात वादळी वाऱ्यासह गारपिटीचा तडाखा, वीज कोसळून तरुण शेतकऱ्याचा मृत्यू. पुढली मोठ्या बातमी निघता, शेतकऱ्यांना डबल पैसे मिळालेच पाहिजेत, अभिनेते भरत जाधव यांची राज्य सरकारकडे मागणी. पुढल्या मोठ्या बातमी निघता, शेतकऱ्यांच्या खात्यावर बारा तासांच्या आत पीक विम्याचे पंच्याहत्तर टक्के प्रमाणे पैसे होणार जमा, मोठी माहिती समोर, शेतकऱ्यांना दिलासा. शेतकऱ्यांसाठी या होत्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या. धन्यवाद.